नाही बोला तुम्ही.
तू जा, तू जाऊ नको, पण इथंच थांबा जरा.
नाही बाबा जात जा, इथं थांबा तुम्ही.
हां
काय नाही होत, हा?
हां बस इथं चांगलं. किती वेळावर यायला तू?
कुठं टायमालाच आले की.
टायमिंगला आली होता एवढा वेळ लागला. किती वेळ ते ऋषीन मी किती वेळ थांबलो होतो माहिती आहे का?
आले टायमाला, आता आली आहे ना.
इतक्या वेळ वाट बघायला होतं.
वाट बघितली पाहिजे ना.
वाट बघायची असते का? तुला कळत नाही का वाट बघायला?
मग काय,
बरं आता आपण असंच भांडत बसणार आहे का? काहीतरी प्रेमाने बोल की जरा.
मी कुठे भांडले तेव्हा तूच भांडतोय.
मी भांडतोय का?
हम्म.
हम्म, भारी दिसते यार का ड्रेसवर.
हम्म.
हो काय? हां
तुम्ही घेऊन द्यायचा असतो.
हम्म, चल देतो.
कधी?
तू म्हणशील दवा
बर चल आता.
आत्ता लगेच इथं काय लगेच आपण ड्रेस घ्यायला आलो का?
हा मग
काहीतरी बोलाय भेटाय आलो ना.
मग बोल की.
बोल की मग आता मीच बोलतोय. आपण लग्न करू लवकर, म्हणजे टेन्शनच नाही.
हम्म, चालतं.
हां
हां चालतं, घरच्यांची परवानगी काढ.
घरच्यांची परवानगी काढतो मी, त्याचा काही विषय नाही. हम्म, ते तर मी घेणारच आहे.
हम्म, घे ना.
मग विषय आहे का? हां
काय चाललंय तुमचं? तू इथं काय करतोय?
यार तू काय करते इथं?
तू काय करतोय इथं?
आलतो जरा फेरफटका मारायला
एकटा हिच्यासोबत?
तिच्यासोबत नाही.
मग आता एकटा येणार तू?
अरे आलतो जरा, फ्रेंड आहे माझी, तिला
राहण्यात काय काम आहे मग फ्रेंड असली तरी?
तू का बोलते पण त्याला?
तू कोण आहे?
मी त्याची जीएफ आहे.
ही तुझी जीएफ आहे?
जे पाय गप्प आहे तू.
काय इकडे तू काय आली?
फ्रेंड कडे आलते.
फ्रेंड? आता फ्रेंड आठवते का तुला? मग कशी धरून काय म्हणते तू त्याला?
बा
अरे काय नाही, आता तुझं काय चाललंय बघायला नको का?
या या बाहेर या एक मिनिट बघत मी ऐकलंय सगळं. या
काय झालं आता दादा?
काय काय करत होता तुम्ही इकडं आणि तू कशाला आली?
ए यार ऋषी काय झालंय पण?
अरे हिच्यासोबत आलते.
माझ्यासोबत?
आता तुला नाही माहिती का?
आम्ही तिघं सोबत आलोय, तू माझ्यासोबत नव्हतीस.
अरे आम्ही चालतो यांना घेऊन. काय तू काय चाललंय नेमकं?
काय नाही. अरे फ्रेंड आहे आता, तिच्या तिच्यावर ध्यान नको द्यायला का?
कस काय फ्रेंड आहे?
तू कशाला येते माझ्यावर ध्यान?
म्हणजे तू नाही देत का आता ते- त्याच्यावर?
अरे बाई मी ह्या दोघांना घेऊनच मी आलतो असं म्हणतोय मी.
मग आता मला कळलं, मग मी आले एकटी नाही यावं का आता माणसाने?
मग इथं येऊन काय बोलत होती तू?
मी कुठं काय बोलले?
हा हे नखरं चालल्यात काय तुझं?
काय बोलले रे मी? मी नाही काय केलं ग बस.
मग कोणी केलंय?
मला नाही माहिती.
काय हे?
कुठं आहे काय तो? तूच घेऊन आला गेला का आम्हा दोघाला?
ही काय बोलती?
आणि हिचं काय मध्येच?
कोणाचं?
ते जाऊन दे, हिचं काय?
तिचं काय तो?
ए बाई, आमचं काय नाही ग बस.
हा गवस, आमचं काही नाही.
काय चाललंय तुझं नखरं असलं?
मी कुठं काय केलं तुला सांगितलंय मी, तुझ्या यार घरी.
ए यार तू काय एवढा तापतोय? नको तापू एवढा, जाऊ दे.
काय तापतोय मग? ही काय सगळं ऐकलंय मी माझ्या कानाने.
अरे पण मी काय केलंच नाही, तुला सांगते ना मी.
मग कोण आलत? तो बापा आलता काय तर बोलायला?
मग तुझ्या बापाने तुला इथं पाठवलं होतं का यांना घेऊन यायला? तुझ्या मम्मीलाच नाव सांगणार आहे मी.
काय सांगणार आहे? तू असलं धंदे करते काय कॉलेजच्या नावाखाली?
ए ए हा, जाऊ दे जाऊ दे.
मग तू कसलं करतोय?
जाऊ दे, काय ही काय ऐकतोय मी? तू आता ही करायला लागला काय?
ए भावा, मला काय माहित नव्हतं तुझी बहीण आहे म्हणून. तिने मला प्रपोज केला.
ए तुला माहित नव्हतं का? तुला माहित नव्हतं?
नव्हतं माहिती मला तू अं, ऋषीची बहीण आहे म्हणून.
तू आमच्या घरी आला तेव्हा तुला माहित नव्हतं का? तुला मा- तुला मी पाहिलं नव्हतं का?
अरे तुला सगळं माहिती आहे, तू दुस्तीत कुस्ती करायला लागलाय पार आता.
अरे भावा, खरंच माहित नव्हतं मला तुझी बहीण आहे म्हणून. तिने प्रपोज केला.
ज्या
ए तू केलं खोटं नको बोलू आता.
ज्या ताटात खातो त्याच ताटात ही करतो काय तर? हा,
अरे नाही यार, खरंच माहित नाही भावा, मला माहिती आहे का? खरंच माहित नव्हतं तुझी बहीण आहे.
तुझ्याकडे बघतो आणि तुला पण बघतो.
ए खोटं.
घरी चल तू.
मग मी पण सांगेन पप्पांना.
काय सांगणार सा- काय सांगायचे सांग सांग.
मग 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 असलेच आहे तुला करायला कोणी लावले होते?
आणि तू करते तेव्हा जमतं होय.
मग तू केलं चालतं का?
ए, काय वालवाल लावले सकाळ सकाळी इथे? हा कोण आहे तुम्ही?
तू घरी चल, तुला बघतो.
मी पण बघते.
ए काय बघत तू? कोण आहे तुम्ही? काय करता का इथं आमच्या वावरांनी? हा अरे काय दप्तर घेऊन काय इथं काय कालाच भरतोय काय? हा पेरू चोरा येता का काय इथं? कुठं ना करा येता तुम्ही? कोण आहे कोण आहे तुम्ही? कोण आहे?
भाऊ आहे माझा.
हे भाऊ आहे तुझा?
हम्म.
आणि हे कोण आहे?
मला नाही माहिती.
ए, हे कोण आहे?
नाही नाही, आता माहितच नसन तुला.
तू का बसशील तर.
ए ते घरी जाऊन भांडायचं बरं का, इथं आमच्या वावरात नाही गोंधळ घालायचा.
आणि अय अरे थांब की, काय मी काय लय लांबचा
घरी काय नाही, थांब पोलिसांना फोन लावतो. नेहमीचे नाटक त्यांचे. काय हे?
अ, थांबा.
आहे काय? तावा लागला पोलिसांना फोन लावायला लागला.
काय लांबचं आहे का म्हणजे काय? आमच्या वावरात कशाला आया घालता मग?
हा
तुमच्या बापाचं शेत आहे का? सात बारा केला काय नावावर वय रे भाड्या?
एक मिनिट, तुम्ही हाय कोण, कुठली आणि कोण आहेत सगळी मला सांगा बरं.
आता तुम्हाला नाही का ओळखीत?
अरे पण हे कोण आहे?
सांगा आता.
मी अनुष्का आहे, हा माझा बॉयफ्रेंड आहे.
आणि तू हे कोण आहे तुझा?
माझा बॉयफ्रेंड नाही, माझा फ्रेंड आहे ना,
काय
अरे काय चाललंय काय हे, हा?
फ्रेंड आहे
अरे तुम्हाला आमच्या वावरात असलं कुठं न करायचे?
माझा भाऊ आहे हा. हा माझा भाऊ आहे.
आ तो भाऊ आहे पण भावासमोर असलं उद्योग करते का तू? हा अरे ती बी थोडीफार लाज वाटू दे, असलं वांगाळवाणी तोंडाचं पोरग ह्याच्या संग हिंडते तू? हा अरे दुष्काळ्या, तुला दाढी कराय पैसे नाही, कशाला इथं असली लफडी करतो तू?
आम्हाला काय माहित तुमचं वावर.
नाही नाही, ती आमचं चुकतं जरा.
काय चुकतं तुमचं?
आम्ही कुत्री जवळ करतो ना, दुसरं काय नाही.
लक्षात ठेवता येत नाही का?
ए अरे भाव, अरे भावा, खरंच मला माहित नव्हतं तुझी बहीण म्हणून.
ते आपलं शेण नसलं ना मग काय लोकांना नावं ठेवायच्यात.
ते आपल्या वावरातून मला काय सांगत बसलो रे? अरे तुमचं शाना असू नाही तर येडा असू, तिकडे गोठ्यात बांधा ना, आमच्या वावरात कशाला येता?
अरे पण तिकडे जाऊन कुठाने करा ना, तुम्हाला काय करायचंय? आमच्या वावरात कशाला काय करता कुठाने असली?
हा आणि तू अरे ही म्हणतो ही म्हणतो, काल तर मला तिसरी बरोबरच दिसला होता इथं.
अहो, गप्पा की कशाला काय बोलता?
अरे बापरे, हा दलिंदर किती फिरवतो रे. हा?
ये इकडे, ये इकडे. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. उशिरा का ना तुम्हाला कळलं ना. आणि परत माझ्या रानात पोरगी घेऊन जर दिसला ना तू, तुझ्या ढुंगणाला बांबू लावून बुजगाव न करीन तुझं आणि इथं उभं करेन. पक्षी यायचे नाही, पाखरं नाही, माकडं नाही, काय नाही. हा सांगून ठेवतोय. आणि तुला पण कळलं का कसलं पोरग आहे हे?
नाही नाही, हे कळायला पाहिजे होतं आधी.
चला पळा आता, काय बघत बसलाय, चल
आता तरी आली का नाही अक्कल जागेवर का नाही अजून पण?
जा की आता.
आली ना, सॉरी.
हा सॉरी, आता सॉरी म्हणून सगळं नीट होणार आहे का? चार चौघात इज्जत गेली ते येणार आहे का माघारी? हा
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, अरे शिका बिका काय करायचे ते करा, हे कशाला कुटाने करता तुम्ही? आणि ते बी आमच्या वावरात येऊन. अरे इथं आमच्या वावराला,
अरे तुझं वावराच चाललंय, इथं माझा आयुष्याचा प्रश्न आहे.
अरे यांच्या अशा कुटाण्यामुळे वावरात फळं लागायची बंद झाली माझी.
हा तू चल, तुला घरी दाखवतो, चल.